I got angry. I got angry, मला राग आला. I got angry याच्याऐवजी आपण असंही म्हणू शकतो, I became angry. I became angry, मला राग आला. Became, बिकम हे मूळ क्रियापद, Became हे त्याचा भूतकाळ आणि अर्थ आहे बनणं. आणि त्याऐवजी आपण जीईटी गेट हे मूळ क्रियापद, त्याचा भूतकाळ जीओटी Got, तो शब्द म्हणजे ते क्रियापदही वापरू शकतो स्थिती बदलली असं म्हणण्यासाठी. I got angry म्हणजे मला राग आला. He got sick. He got sick, तो आजारी पडला. आता इथे आजारी पडला म्हणजे कशामुळे तरी आजारी पडला असं म्हणताना, स्थिती बदलली असं म्हणताना आपण जीओटी Got म्हणतो. Became म्हणू शकतो. He became sick. She got tired. She got tired, ती दमली. किंवा आपण म्हणू शकतो she became tired. She became tired. It got dark very quickly. It got dark very quickly. It became dark very quickly असंही म्हणता येईल, म्हणजे खूपच लवकर अंधार पडला. They became excited. They became excited because of picnic. Because of picnic जर असं म्हटलं तर अर्थ होतो की पिकनिकमुळे ते उत्साहित झालेले होते. Became किंवा Got भूतकाळ म्हणतोय म्हणून होते. म्हणजे जेव्हा स्थिती बदलते तेव्हा आपण Became या क्रियापदाच्या ऐवजी Got हे क्रियापद वापरू शकतो. ऑफकोर्स ही दोन्ही क्रियापदं आत्ता भूतकाळात म्हटली आहेत, पण ती वर्तमान काळात आणि भविष्यातही, भविष्य काळातही वापरता येतातच.